घोड्यात बसायचं त्यांना, तेव्हा पळाले. चला.
कसं मस्त वाटलं ना?
हा यो इतका डेंजर पाळणा होता. तुम्ही जर बसले असते ना, डेंजर झालं असतं.
मला माहिती आहे त्याला बेकार आहे.
हाताचं नाव खोडून दुसरं नाव काढायचं का? गोंधनवाला बी येईल टॅटू.
चला मग काढून.
साई बसायचं का? साई बसायचं? माऊली घोड्यावर बसणार ना? ए आता तुम्ही घोड्यावर बसणार ना माऊली? जा माऊली, हळू हळू माऊली, हळू जा. बाय माऊली, बाय करा. हा हा नीट बसायचं बर का. त्या रथामध्ये बसायचं, रथात.
तर दोघंही आता या ठिकाणी गेले घोड्यावर बसायला.
त्या पुढच्या ह्याच्यात बस साई, तू घाबरशील. त्या दुसऱ्या ह्याच्यात बस साई, जाय.
महत्व नाही व्हिडिओ काढायला.
हा
बसले पालखीमध्ये.
साई बसला तू?
घोडेच घोडे.
माऊली तुम्ही पण बसले? वाव छान आहे ना माऊली? साई आता याच्यात घाबरायचं नाही.
खाली बस, खाली बस, नाही तर ते गोल गोल बिंग.
मी बसू का या घोड्यावर?
माऊली पॅक पकड हा,
माऊली पक्क पकडायचं, घाबरायचं नाही.
घाबरू नको फक्त हा.
हा
पॅक पकडून जाय. नाही मी नाही बसत.
साई घाबरायचं नाही. हा मस्त मज्जा घ्यायची बर का साई. मज्जा आली ना माऊ मोठ्या पाळण्यात? हा खतरनाक ना? घाबरू नका. हा
चलो इकडे.
हा इथं आहे खाली.
तू त्या तिथं उभी राह फक्त पायरीवर.
हम्म साई साई बाय.